नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला शेव कशी तयार करायची ते दाखवणार आहे. ही शेव करण्यासाठी मी ही 2 वाट्या हरभरा डाळ आणि त्यामध्ये ही मिक्स करायला अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. शक्यतो असं जाडा भरडाच तांदूळ घ्या, इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कारण शेव त्याशिवाय कुरकुरीत होत नाहीये. म्हणून हे मी रेशनचे अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे आता मी दोन्ही मिक्स करून दळून घेते आणि नंतर आपण शेव कशी करायची ते बघणार आहे आणि शेवेपासून आपण चटणी कशी करायची ते नंतर बघणार आहे. त्यासाठी मी हे अगोदर हे डाळ तांदूळ एकत्र दळून घेते. हे शेवेसाठी आपण डाळ तांदूळ मिक्स केलेली ही दळून घेतलेली आहे. ह्याच्यापासून आता आपण शेव कशी तयार करायची ते बघूया. बघा, आता ही मी परात घेतलेली आहे. परातीत आपण आता हे पीठ असं मोजून घेऊया. हे बघा, हे 2 वाट्या, हे 3 वाट्या, ही आता ही चौथी वाटी, हे 4 वाट्या पीठ आपलं भरलेलं आहे. 2 वाट्या आपण डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ घेतलेले, त्याचं हे 4 वाट्या पीठ भरलेलं आहे. आता ह्यामध्ये बघा, ज्या वाटीनं आपण पीठ मोजलं त्याच वाटीनं हे पाव वाटी आपण त्यात तेल घालून घेऊया. थोडंसं मी राखलेलं आहे एक चमचाभर छोटा. बघूया हे अगोदर मिक्स करून लागलं तर घेणार आहे ते. चवीप्रमाणे मीठ आणि हा एक छोटा चमचा बरं हिंग टाकणार आहे आपण. ओवा हे टाकलं तर त्याची पावडर करून टाकायला लागणार आहे, कारण जर ओवा टाकला तर ते शेवेच्या त्या जाळीतनं शेव आपली व्यवस्थित पडत नाही, म्हणून मी काय ओव्याचा वापर नाही करणार. ह्यात फक्त आपण हिंग आणि मीठ आणि तेल घालून आता हे एकसारखं आपण तेलाला चोळून घेऊया ह्या पिठाला. बघा, तेल चांगलं आपलं मिक्स करून झालेलं आहे, एवढं तेल पुरेसं झाले. आता हे नॉर्मल पाण्यात आपण हे पीठ थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्या. अजिबात ह्यामध्ये गाठी होऊन देऊ नका. हे असं पाणी टाकत टाकत मी चांगलं मळून घेते.
बघा हे पीठ कसं असं छान मळून झालेलं आहे. बघा फार घट्ट नाही, फार पातळ नाही, असं हे पीठ आपण केलेलं आहे. आता तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण ह्याची शेव पाडून घेऊया. बघा आता ह्या साच्याला मी शेवेची चकती घालून ह्यात आता पीठ भरून घेतलेलं आहे. तेल पण आपलं तापलेलं आहे. आता आपण ही शेव पाडून घेऊया. बघा तेल पण कसं छान तापलेलं आहे. आता ह्यात ही आपण डायरेक्ट शेव पाडून घेऊया. गॅस मी मिडियमच ठेवलेला आहे. मिडियम गॅसवर तुम्ही अशी छान शेव पाडून घ्या. गॅस जर फुल केला तर शेव करपण्याची शक्यता असते आणि शेवेचा कलर बदलतो, म्हणून आपण ही मिडियम गॅसवरच शेव पाडून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, जेवढं तुम्ही तेल ओताल तेवढ्या साईजचंच हे आपलं चक्र तयार होतंय. बघा छान कसा कलर आलेला आहे शेवेला. आता मी अजून एक चक्र तुम्हाला पाडून दाखवते. बघा असं एकसारखं तुम्ही तेलात न थांबता पसरून घ्या. जाड तर तुम्हाला शेवेचं चक्र पाहिजे असेल तर एक 2 ते 3 वेळा त्याच्यावर फिरवा, म्हणजे जाड पडतंय ते. एक बाजू तळून झाल्यानंतरच उलटा, नाहीतर ही शेव मोडती मग. बघा हे आता कसं जाड छान पडलेलं आहे. यातली ही पाण्याची चुरचूर थांबली की शेव तळून झाली असं समजायचं. बघा छान कसा कलर आलेला आहे शेवेला. मी आता ही अशी सगळी शेव तळून काढते. अशी छान नितळून घ्या आणि चाळणीत काढा. बघा मैत्रिणींनो, आपली शेव सगळी तळून झालेली आहे. फक्त 2 वाटी डाळ आणि अर्धी वाटी तांदळात ही आपली बुट्टी भरून शेव झालेली आहे. बघा ह्याला कलर पण कसा छान आलेला आहे. आणि ही त्यातलं एक चक्र मी बाजूला काढलेलं आहे. हे पण बघा कसं छान कुरकुरीत झालेली आहे शेव आपली. ही आता मी शेव अशी ही बारीक करून घेऊन काय ह्याची आता चटणी कशी करायची ते बघूया.
ही आता शेव बारीक केलेली ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. त्यात आता आपण हे ह्या 6-7 लसूण पाकळ्या त्याच्यामध्ये आता हे एक चमचाभर, म्हणजे तुमच्या आवडीने थोडीशी कमी जास्त केली तरी चालेल, साधारण एक चमचाभर ही चटणी, कांदा लसूण चटणीचा मी वापर केलेला आहे त्या शेवेची चटणी करायला. आपल्या शेवेत मीठ आहे, चटणीत पण मीठ असतं, त्या बेतानं अगदी थोडंसं हे मीठ टाकून घ्या. आणि ही आता चटणी मी मिक्सरला फिरवून घेते. बघा, ही चटणी मी अशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे बघा, छान अशी बारीक वाटून घ्या. ही आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. बघा, अशी ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही तूप भात त्याच्यावर घेऊन खाऊ शकताय. ह्या चटणी तुम्ही दही घेऊन चपाती भाकरीबरोबर किंवा तूप घेऊन किंवा तोंडी लावणं म्हणून कसाही तुम्ही ह्या चटणीचा उपयोग करू शकताय. बघा मैत्रिणींनो, माझी शेव आणि शेवेची चटणी दोन्ही व्हिडिओ तुम्हाला एकत्र कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.